अतिशय जबरदस्त माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे, म्हणूनच बहिणींनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अतिशय महत्त्वाची अपडेट म्हणजे लाडकी बहीण योजनेचा ऑक्टोबर महिन्याचा हप्ता 1500 रुपये लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेला आहे. ज्या ज्या लाडक्या बहिणींना पैसे आले त्यांनी कमेंटमध्ये लिहून पाठवायचं आहे 1500 रुपये आले. आणि ज्या लाडक्या बहिणींना अजूनपर्यंत हप्ता आलेला नाहीये त्यांनी कमेंटमध्ये नाही आलेला लिहून पाठवायचं आहे. लाडक्या बहिणींनो पैसे जमा झालेत की नाही हे तपासण्याचे विविध मार्ग उपलब्ध असून पुढील हप्ता मिळण्यासाठी 18 नोव्हेंबर पूर्वी KYC पूर्ण करणे बंधनकारक आहे. लाडक्या बहिणींनो तुम्हाला सप्टेंबर महिन्याच्या 18 तारखेपासून सांगल्या जात आहे. लाडक्या बहिणींनो KYC ची प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करा. म्हणजेच बहिणींनो तुम्हाला सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्याचा हप्ता तर मिळाला, पण आता नोव्हेंबर महिन्याचा हप्ता मात्र तुम्ही जर KYC केलेली असेल तरच मिळणार आहे. महाराष्ट्रातील लाखो महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ऑक्टोबर महिन्याचा हप्ता म्हणजेच 1500 रुपये लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेला आहे. महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी याची माहिती दिलेली असून सर्व पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये टप्प्याटप्प्याने रक्कम वितरित केली जात आहे. म्हणजेच बहिणींनो काही लाडक्या बहिणींना अजून पण हप्ता मिळालेला नसेल तर बहिणींनो काळजी करू नका. बघा काय म्हटलेलं आहे, टप्प्याटप्प्याने हप्ता वितरित होणार आहे. या अंतर्गत पात्र महिलांच्या बँक खात्यात दर महिन्याला 1500 रुपये इतकी आर्थिक मदत थेट जमा केली जाते. राज्य सरकारने जुलै 2024 मध्ये महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी ही योजना सुरू केली. या योजनेमुळे महिलांना आत्मनिर्भरतेचा नवा आधार मिळालेला आहे. ladki bahin yojana ही खूपच महत्त्वाची योजना आहे. बहिणींनो लक्षात घ्या, तुमचे पैसे जमा झाले आहेत की नाही हे जाणून घेण्यासाठी खालील सोपे उपाय वापरा. म्हणजेच बहिणींनो बँकांच्या ग्राहक सेवेशी संपर्क करा. बघा बहिणींनो आपलं जे बँक अकाउंट असतं त्यावर एक नंबर असतो, त्या नंबरवर मिस कॉल करून तुम्ही तुमच्या खात्यात आलेल्या रकमेची चौकशी करू शकता. म्हणजेच काय तर बहिणींनो याच्यामुळे तुम्हाला कळून जाईल की तुमच्या खात्यामध्ये 1500 रुपये आले आहेत की नाही. आणि याच्यानंतर ऑनलाईन बँकिंग ॲप पण वापरा, म्हणजेच इंटरनेट बँकिंग किंवा बँकेचे अधिकृत ॲप वापरून तुमचे खाते तपासा. आणि विशेष म्हणजे स्टेटमेंट डाउनलोड करून सुद्धा तपासता येईल किंवा मग तुम्ही मेसेज सुद्धा तपासू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं, जर तुम्हाला हे काहीच येत नसेल बहिणींनो तर तुम्ही डायरेक्ट बँक शाखेला भेट द्या.
मंत्री आदितीताई तटकरे यांनी सर्व लाभार्थी महिलांना केवायसीची प्रक्रिया पूर्ण करण्याचे आवाहन केलेले आहे. यासाठी महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर म्हणजेच ladkibahin.maharashtra.government ही सुविधा उपलब्ध आहे. या वेबसाईटवर तुम्ही केवायसीची प्रक्रिया पूर्ण करू शकता. बहिणींनो, तुम्ही केवायसी 18 नोव्हेंबरपर्यंत पूर्ण करायची आहे. जर बहिणींनो तुम्ही केवायसीची प्रक्रिया 18 नोव्हेंबरपर्यंत पूर्ण न केल्यास पुढील महिन्याचा हप्ता मिळण्यास अडचण येऊ शकते. महाराष्ट्रातील माता भगिनींच्या विश्वासाने सुरू झालेली सक्षमीकरणाची ही चळवळ पुढे नेण्यासाठी प्रत्येक लाभार्थ्यांनी आपली केवायसीची प्रक्रिया वेळेत पूर्ण करावी, असे आवाहन महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी केलेले आहे. लाडकी बहीण योजना आज लाखो महिलांच्या आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठी महत्त्वाची ठरली आहे. लाखो नाही तर करोडो लाडक्या बहिणी या योजनेचा लाभ घेत आहे. 2 कोटी लाडक्या बहिणी आहे. लाडक्या बहिणींनो, केवायसीची प्रक्रिया पूर्ण करा, म्हणजेच तुमचा हप्ता येण्यास अडचण येणार नाही. आणि बहिणींनो, विशेष म्हणजे सर्वात महत्त्वाचा हा व्हिडिओ होता. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.